जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काकडखुंट येथे भारतीय जनता पक्षाच्या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांचे खंदे समर्थक काकडखुंट ग्रामपंचायतचे सरपंच विनोद वळवी व सोना पाटी येथील ग्रामपंचायतचे सरपंच कुवरसिंग पाडवी यांनी आमदार आमशा पाडवी यांच्या स्वार्थी राजकारणी वृत्तीवर प्रखर टीका करीत, शिवसेनेच्या शिंदे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र करीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व परिसरातील शिवसेना शिंदे गट व काँग्रेसचे उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांसह कार्यकर्त्यांनी हजारोंच्या संख्येने माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. ऐन जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर झालेला हा पक्षप्रवेश आमदार आमश्या पाडवी यांना मोठा धक्का देणारा असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, राजाराम राव, अक्कलकुवा मंडळ अध्यक्ष भूषण पाडवी, मोलगी मंडळ अध्यक्ष आकाश वसावे, माजी सभापती ऋषाबाई वळवी, माजी पंचायत समिती सदस्य अशोक राऊत, किशोर वळवी, जयमल पाडवी, धनसिंग वसावे, मनीलाल तडवी, रामसिंग वळवी, जगदीश वसावे, सरपंच ललिताबाई वळवी, सरपंच कल्पनाबाई पाडवी, सरपंच चंपाबाई पाडवी, सरपंच हेमलता राऊत, सुनील राऊत, रोशन पाडवी, मिलन वळवी, दिलीप वसावे, किरण पाडवी, नरेश पाडवी, महेश तवर, विनोद कामे आदी प्रमुख उपस्थितीत होते. अक्कलकुवा तालुक्यातील काकडखुंट येथे 3 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित केलेल्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेश मेळाव्यात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांचे खंदे समर्थक मानले जाणारे माजी काकडखुंट सरपंच विनोद वळवी व सोनापाटी ग्रामपंचायत सरपंच कुवरसिंग पाडवी यांच्यासह ग्रामपंचायत येथील उपसरपंच सदस्यांसह परिसरातील महुपाडा, लालपूर, शेलटापाणी, पेचरीदेव परिसरातील हजारो शिवसेना शिंदे गट तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले की, माझ्या राजकीय जीवनात कुठलाही भेदभाव न करता मी आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी विकास मंत्री म्हणून अधिकाधिक जनकल्याणकारी व विकासात्मक योजना राबवून विकास साधला आहे. यापुढेही आदिवासींच्या विकासासाठी मी तत्पर आहे. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की, जिल्ह्यासह अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासीसह गैर आदिवासींच्या विकासासाठी अनेक योजना राबवून विकास करणे हेच केवळ माझे ध्येय असून अनेक लोककल्याणकारी योजना मी राबविल्या आहेत.
या तालुक्यातील ठेकेदार कम लोकप्रतिनिधी असलेल्या विधानसभा सदस्य केवळ आपल्या स्वार्थासाठी कार्यकर्त्यांचा वापर करीत असून वेळीच सावधान होणे गरजेचे आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी बोलताना सांगितले की, स्थानिक विधानसभा लोकप्रतिनिधी केवळ राजकीय सुडभावनेने काम करीत असून केवळ परिवाराच्या स्वार्थासाठी राजकारण करीत आहेत. यावेळी काकडखुंट ग्रामपंचायतचे माजी सरपंच विनोद वळवी यांनी पक्षप्रवेश करताना आपल्या मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मी व माझे बंधू समान सरपंच कुवरसिंग पाडवी आम्ही आमदार आमशा पाडवी यांना राजकीय जीवनात मोठे करण्यासाठी जीव द्यायला तयार होतो. त्यांना मोठे करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र त्यांनी आपल्या स्वभावानुसार त्यांच्या राजकीय स्वार्थासाठीच आमचाही वापर केला. त्यांना आता पैशांचा गर्व झाला आहे. सामान्य कार्यकर्त्याची त्यांच्यापुढे किंमत नाही. याच्या अनेकदा प्रत्यय आल्यामुळे आम्ही त्यांना सोडचिठ्ठी देऊन कार्यकर्त्यांची जाणीव असलेल्या विकासपुरुष माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाला मान्य करून भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत असून तालुक्यातील अनेक सरपंच आमच्या मार्गावर आहेत, असेही सुतोवाच केले. या प्रवेश मेळाव्यात हजारो कार्यकर्त्यांना प्रवेश केला. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.